सरपंच या नात्याने तुमच्या ग्रामीण भागात एक सप्ताह सुरू आहे, काय सांगाल?
श्री संत मनीराम महाराज पावनभूमीवर गेल्या 7 दिवसापासून हा अखंड हरिनाम सप्ताहाचा गजर चालू आहे. आजचा हा 8वा दिवस म्हणजे महाप्रसादांचा दिवस. आज श्रीचा हा महाप्रसाद आहे. असंख्य हजारोच्या गर्दीने या श्रीच्या महाप्रसादासाठी दूरदूरवरून लोक आलेले आहेत आणि आनंदाने इथे महाप्रसाद सेवन करीत आहे. या गावचं विशेष वैभव म्हणजे जे लोक इथे बघण्यासाठी येते. काही वर्षापूर्वी इथे अजितदादा कडकडे, जे उत्कृष्ट गायक म्हणून प्रसिद्ध आहे, ते फक्त याच्यासाठी आले होते की या बग्गी गावाची अशी महंत मोठी आहे की जेव्हा या महाराजांची आरती चालू असतं तर आरतीच्या वेळेला श्वान म्हणजेच कुत्र्याच्या भुंकून, आरतीच्या स्वरामध्ये भुंकून ते कुत्रे आरती होईपर्यंत त्या स्वरात गातात. त्याबरोबरच जो हा अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे, रोजची जे कीर्तन सेवा वेगवेगळ्या कीर्तनकारांनी सुंदर अशी सुंदर कीर्तन सेवा दिली आणि ते पूर्ण कीर्तन सेवा होईपर्यंत तो श्वान त्या महाराजांच्या पायाजवळच असतो. हा मनीराम महाराजांचा प्रसाद म्हणावा की चमत्कार म्हणावा की साक्षात्कार म्हणावा, तुम्हीच ठरवा. हा महाराजांचा खरोखर साक्षात्कार आहे. या मनीराम महाराजांची महंती बग्गीपासून तर शेगावपर्यंत गेलेली आहे आणि संत गजानन महाराजांनी म्हटलं की मनीराम महाराज म्हणजे माझे ज्येष्ठ बंधू आहे. या गावात गजानन महाराजांच्या पालख्या, दिंडी सोहळा, हत्ती, घोडे या नाद गजरात बग्गी दुमदुमून गेली. ज्याप्रमाणे पंढरपुरामध्ये दुमदुमलेली ही पंढरपूर नगरी, तिथे सुद्धा चंद्रभागेचं स्नान आहे. इथे सुद्धा आपल्या इथे दक्षिण मुखला चंद्रभागा आणि चंद्रभागेसोबतच त्या नदीमध्ये पुंडलिकाचं मंदिर आहे. हे विशेष महंती या बग्गी नगरीमध्ये आहे. आनंदाने सर्व युवक वर्ग, छोटे बालगोपाल, वृद्ध मंडळी, महिला मंडळी गेल्या 7 दिवसापासून आपली सेवा रुजू करत आहे. जी युवक मंडळी म्हणा तर त्यांचं सांगावं आणि करावं तेवढं कौतुक कमीच आहे. ज्या युवकांनी गेल्या 2 महिन्यापासून कठोर असे परिश्रम घेतले, त्या युवकांच्याच या तळमळीमुळे, त्यांच्या प्रतिसादामुळे, त्यांच्या या आशीर्वादामुळे हा एवढा मोठा आपण भव्य दिव्य सप्ताह महाराजांचा बघत आहे आणि आनंदाने सर्वजण यथेच्छ लाभ घेत आहे. यानंतर 6 वाजता श्रीची भव्य दिव्य स्वरूपात मिरवणूक निघणार आहे. या भव्य दिव्य मिरवणुकीसाठी दूरदूर यवतमाळ जिल्हा, वर्धा जिल्हा, अमरावती इथून दूरदूरून दिंड्याच्या पताका घेऊन महिला वर्ग आलेले आहे आणि भव्य दिव्य स्वरूपात ड्रोनच्या माध्यमातून, फ्लावरच्या माध्यमातून या श्रीची मिरवणूक आज संध्याकाळी 6 वाजता निघणार आहे. तरी सर्व गावकऱ्यांनी तसेच येणाऱ्या भाविक भक्तांनी या दिंडीचा लाभ घ्यावा. या गादीचे, या मंदिराचे महंत संत श्री संत गणेश महाराज हे चौथे वंश त्या गादीवरती आपला चांगल्या तऱ्हेने आपलं सहकार्य आणि ते साधना करीत आहे.
एकंदरीत किती वर्षापासून ही या ठिकाणी सप्ताह सुरू आहे?
आता या म्हणजे जवळपास इथे शताब्दी महोत्सव होऊन जवळपास 10 वर्ष झाले, म्हणजे 110वा असं म्हणण्यास काही हरकत नाही. तेव्हापासून हा स्वतः श्री संत सच्चिदानंद मनीराम महाराज यांनी हा चालू केलेला अखंड हरिनाम सप्ताह माघशुद्ध दशमीचा त्यांनी स्वतः सुरू केलेला आहे.
आणि तुम्ही या बग्गी या ठिकाणचे या ग्रामीण भागातील ग्रामवासी असून तसेच सरपंच सुद्धा आहे, काय भक्तांना संदेश द्याल?
मी या गावची प्रथम नागरिक म्हणून जरी आहे, पण माझ्यासाठी प्रत्येकच जण इथं माझ्यासाठी प्रथम नागरिक आहे, ज्यांनी मला हा भरभरून असा आशीर्वाद दिला, ज्यांनी मला त्या खुर्चीवरती बसवलं आणि त्यांनी सेवेसाठी मला संधी दिली. तर यामध्ये ज्या काही अडचणी होत्या, दूर दूरून दूर बऱ्याच वर्षापासूनच्या अडचणी होत्या, त्या अडचणी त्यांना माहीत होतं की जर आपण या बाईला त्या खुर्चीवर बसवलं तर त्या नक्कीच आपल्या अडचणी पूर्ण करतील. पण पूर्णतः पूर्ण नाही झाल्या, पण त्यांच्या म्हणण्याने जे आमच्या गावामध्ये गेल्या बरेच वर्षापासून ज्या महिलांना आरोग्य केंद्र उप आरोग्य केंद्र होतं, त्या आरोग्य केंद्रामध्ये सुविधा नव्हती, ती बिल्डिंग नव्हती, तर ती बिल्डिंग सुद्धा या 2023 मध्ये आपण पूर्ण केली आणि पूर्ण गाववासी त्या आरोग्य उपकेंद्राचा लाभ घेत आहे. या गावाला 35 वर्षापासून प्रवासी निवारा नव्हता. आमदार साहेबाच्या प्रतापदादा आमदार साहेबाच्या माध्यमातून आपण या गावाला प्रवासी निवारा आणून दिलेला आहे. मंदिराकडे येणारा हा मुख्य रस्ता आहे, त्या मुख्य रस्त्यामध्ये पाणी राहत होतं आणि जर पाणी असलं तर मंदिराकडे येता येत नव्हतं, मोठे वाहन येता येत नव्हते. म्हणून प्रतापदादा अडसड यांनी 17 लाखाचा पूल मंजूर करून त्याचं बांधकाम पूर्णत्व आलेलं आहे. असे बरेच कामं त्यांच्या आशीर्वादाने, गावकऱ्यांच्या सहकार्याने, युवक मंडळीच्या सहकार्याने, महिलांच्या सहकार्याने, बालगोपालांच्या शुभेच्छाने आपण करीत आहोत.
भक्त या नात्याने आपण संत मनीराम महाराजबद्दल काय सांगाल?
भक्त या नात्याने मी संत मनीराम महाराज यांना मी प्रथम नमस्कार करते आणि अभिवादन करते की त्यांनी आम्हाला या योग्य बनवलं की त्यांची सेवा आमच्या हाताने घडीत आहे, तरी आम्हाला त्यांची सेवा अशीच घडत राहो. माझं नशीब समजते की मी या गावची मुलगी असून सुद्धा त्यांची सेवा आम्हाला अशीच घडत राहो. आज जो महाप्रसाद आहे हा भव्य व दिव्य स्वरूपाचा आहे आणि असा महाप्रसाद प्रत्येकाने घ्यावा ही माझी नम्र विनंती.
मी सपोनी किरण आवटे, ठाणेदार, police station Talegaon Dashasar. Police station Talegaon दशासरच्या अंतर्गत येणारं ये बग्गी ही पुण्यभूमी श्री संत मनीराम महाराज यांच्या वास्तव्याने पुनीत झालेली आहे आणि आज या कार्यक्रमाला येऊन खरंच मी धन्य झालेलो आहे. या ठिकाणी अत्यंत उत्साहाच्या वातावरणात कार्यक्रम सुरू आहे. महाप्रसाद आहे आणि महाप्रसाद नंतर गाव प्रभात फेरी, गावात फेरी होणार आहे आणि अत्यंत शांततेच्या मार्गाने, शांततेने हा कार्यक्रम पार पाडणार आहे. या निमित्ताने पोलीस बंदोबस्त आम्ही नेमलेला आहे. खरं तर या चांगल्या कार्यक्रमाला पोलीस बंदोबस्ताची आवश्यकता नाही, तरी पण एक प्रोसिजर म्हणून आम्ही ती फॉलो करत आहे. या कार्यक्रमाकरिता या पंचक्रोशीतून या गावामध्ये नागरिक, भाविक भक्त आलेले आहेत आणि अत्यंत उत्साहाने या कार्यक्रमाचा आनंद घेत आहेत. श्री संत मनीराम महाराज या सर्व भाविक भक्तांच्या आयुष्यामध्ये अत्यंत चांगले भरभराटीचे दिवस आणतील अशी त्यांच्या चरणी मी प्रार्थना करतो आणि सर्वांना या कार्यक्रमाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तुम्ही या दर्जा मिळवण्यासाठी एक पत्र सुद्धा दिलेलं आहे म्हणजे या ठिकाणी.
हा, इथल्या या संस्थानाचा ब दर्जा बाबत एक प्रोसिजर चालू आहे आणि आवश्यकतेप्रमाणे पोलीस विभागाकडून जी आवश्यक कागदपत्र आहे त्याची पूर्तता आम्ही लवकरच करत आहोत. याचा संस्थानाच्या तर्फे शासन दरबारी याचा पाठपुरावा करण्यात येत आहे. आमच्याकडून जे जे काही सहकार्य या संस्थानाला आवश्यक आहे ते आम्ही 100% देण्याचा प्रयत्न करू अशी मी एक ग्वाही देतो या निमित्ताने.
महाराज सेवा समिती ट्रस्ट संस्थांच्या वतीने आणि समस्त गावकऱ्यांच्या वतीने हा या ठिकाणी महाप्रसादाचा कार्यक्रम सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी संपन्न होत आहे. त्यात सर्व गावकरी, महिला मंडळी, पुरुष मंडळी, तरुण मित्रमंडळी यांच्या सर्व सहकार्याने हा महाप्रसादाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो आहे. सर्व गावातील लोकांचं सहकार्य या कार्याकरता आहे आणि म्हणून हा कार्यक्रम त्याचा वाढवता कसा येईल याच्याकरता सर्वांचे प्रयत्न आहेत आणि सर्वांनी या ठिकाणी सहकार्य करायचं आहे अशी मी मनीराम महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो आणि हा कार्यक्रम आपला दिव्य आणि भव्य कसा होईल याच्याकरता सर्वांनी प्रयत्न करावेत अशी मी त्या गावकऱ्यांना संस्थांतर्फे विनंती करतो.
बग्गी इथे 21 पासून हरिपाठ चालू झालेला आहे. तरी आम्ही सहभागी होतो. सकाळी हरिपाठामध्ये सहभागी होतो आणि भजन गिजन आम्ही केले सर्व प्रकारे. प्रत्येक दिवशी एकेका मंडळांनी सर्व कामं केले तरी आमचा असा दिवस होता. आमच्या मंडळाचे नाव खोकला माता आहे.